पंचायत समिती आरक्षण सोडत त्याच्यासाठी सगळे जमलेलो आहोत. आवाज येतो का?
येतोय.
रावसाहेब सांगतीलच, पण एक बेसिक सांगून देते की टोटल आपल्या 8 जागा आहेत, त्याच्यामध्ये 50% आरक्षण महिलांना असणार आणि लोकसंख्येच्या दृष्टीने एक जागा ही SC साठी जाते आणि ती ठरलेली आहे कुठल्या गावाला.
नाही,
निराश्रित.
पंचायत समिती आरक्षण 2025 यासाठी उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे माननीय उपविभागीय अधिकारी आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. माननीय राज्य निवडणूक आयोग ही निवडणूक जी आहे तर ती कंडक्ट करत असते आणि त्यानुसार जिल्हा परिषदचं जे आरक्षण आहे तर ते माननीय जिल्हाधिकारी त्या ठिकाणी काढतात आणि पंचायत समितीचं आरक्षण जे आहे तर ते तहसीलदार स्तरीय अधिकारी या ठिकाणी काढत असतात आणि त्याच्यासाठी निरीक्षण अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी दर्जाचे अधिकारी असतात. तर आपल्या तालुक्यासाठी माननीय प्रांत वर्षा लांडगे मॅडम यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. तर आजची जी हे आरक्षण सोडत आहे तर 2025 जे नवीन नियम शासनाने सुधारित नियम जे दिले आणि त्यानुसार हे होणार आहे. पंचायत जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकाकरिता आरक्षण निश्चिती आरक्षण चक्रानुक्रमे फिरवण्याबाबतचे जे नियम आहे 2025 याच्यानुसार हे होणार आहे. आणि यानुसार जे मागच्या ज्या निवडणुका होत्या, म्हणजे आतापर्यंत आपण रोटेशननं आरक्षण करायचो, पण आता जे हे नियम नवीन शासनाने हे केल्यापासून मागचे नियम सगळे नल अँड व्हॉइड झालेले आहेत आणि हा नियम लागू झाल्यापासून जी होणारी जी आपली पहिली निवडणूक आहे तर हे फ्रेश निवडणूक म्हणून आपण ह्या म्हणजे आतापर्यंतचं मागचं काही नाही, परंतु ही पहिली निवडणूक म्हणून आरक्षण या ठिकाणी निघणार आहे. परंतु याच्यामध्ये ज्या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी जर एकच जागा येत असेल, एकच जागा असेल तर त्या ठिकाणी मात्र ती जागा मागच्या वेळेस जर महिलांसाठी असेल तर यावेळेस सर्वसाधारण होईल. म्हणजे अनुसूचित जाती महिलासाठी असेल तर अनुसूचित जाती सर्वसाधारण, अनुसूचित जमाती महिलासाठी असेल तर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती सर्वसाधारण, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी असेल तर नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण याच्यासाठी होणार. तेच सेम उलटं होणार की जर ती मागची जागा अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी असेल तर यावेळेस ती अनुसूचित जाती महिलांसाठी होईल. अनुसूचित जमाती सर्वसाधारण असेल तर महिलांसाठी, नागरिकांचा मागास प्रवर्ग असेल सर्वसाधारण असेल तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, अशा पद्धतीनं हे एक जागा जर असेल तर कसं होणार हे आयोगानं जे आहे तर दिनांक 7/10/2025 या दिवशी जे आहे तर आयोगानं स्पष्टीकरण म्हणजे नवीन हे काढलं होतं आणि त्यानुसार त्यांनी सांगितलेलं आहे की त्यावेळेस काय प्रोसिजर करायची. तर अशा पद्धतीनं आपण आरक्षण काढणार आहे. आणि आयोगानं जे आहे तर 1ब पंचायत समितीसाठी राज्य निवडणूक आयोगाचे जे नियम आहेत दिनांक 1/10/2025चे जे नियम आहेत तर त्यानुसार 1ब जो प्रपत्र आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पंचायत समितीला किती सदस्य संख्या असेल आणि त्या सदस्य संख्येनुसार कुठल्या प्रवर्गाला किती सदस्य जातील आणि मग त्या प्रवर्गातून महिलांसाठी किती आणि सर्वसाधारण किती हे सूत्र ठरवून दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही फक्त त्याच्यामध्ये फिगर्स टाकतो आणि फिगर्समधलं जे काही आउटकम निघतंय तर त्याच्यानुसार आपल्याला जे आहे तर आम्ही या ठिकाणी प्रोसिडिंग करत असतो. तर आपल्या तालुक्यामध्ये एकूण जी लोकसंख्या आहे पंचायत समितीची तर आपल्याला माहिती आहे की 2011 नंतर लोकसंख्या झाली, जनगणना झालेली आहे. त्याच्यामुळे 1,89,323 ही आपली लोकसंख्या आहे. त्यापैकी अनुसूचित जातीची 12,212 ही लोकसंख्या आहे आणि अनुसूचित जमातीची 5,280 अशी जी आहे ती लोकसंख्या आहे. तर त्या लोकसंख्येनुसार आपल्याला अनुसूचित जातीसाठी ज्या 0.51% हे रेशो निघत आहे आणि 0.51 आल्यामुळे म्हणजे 50च्या पुढे आल्यामुळे एक जागा आपली अनुसूचित जातीसाठी जात आहे. त्याच पद्धतीनं जो अनुसूचित जमाती आहे ST आहे तर ते 0.22% येत आहेत, म्हणजे ते 0.50च्या खाली असल्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकही जागा राखीव होणार नाही. त्याच पद्धतीने OBC जे आहे म्हणजे सॉरी नागरिकांचा मागास प्रवर्ग त्याचे 2.16% येत आहेत. तर 0.50च्या खाली जर येत असेल तर आपण निग्लेक्ट करतो आपण नंतर, म्हणून 2 जागा या OBCसाठी होत आहेत. त्यापैकी एक जागा आपण OBC महिलांसाठी जाईल. अशा पद्धतीने एक जागा अनुसूचित जातीसाठी, एक जागा सॉरी, दोन जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीसाठी, अशा पद्धतीने तीन जागा वगळण्यात आल्यानंतर पाच जागा शिल्लक राहतील आणि एकूण जागांच्या 50% महिलांसाठी आपण देतो. तर अनुसूचित जाती, OBC इथल्या हे झाल्यानंतर ओपनमधले जे म्हणजे सर्वसाधारण दोन महिला त्या ठिकाणी आपल्या येणार आहेत. अशा पद्धतीने आपल्या आरक्षणाची सोडत होणार आहेत. आता आपल्याला माहिती की जे आहोत ती सर्वसाधारण, सॉरी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी निघणार आहे.
त्या दोनपैकी एक येते.
दोनपैकी जी चिठ्ठी निघेल, भिवडी आणि दिवेपैकी जे निघेल ती नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी असेल, महिलासाठी.
भिवडी आणि दिवेपैकी.
गेलं दिवे दिवे.
भिवडी.
भिवडी महिला, दिवं गेलं पुरुष. दिवे गेलं.
अलिबागला
ताकद लावली पाहिजे. हे बघा.
अलिबागला.
अरे बाबा, नमस्कार नाही आपण
पुन्हा एकदा आमच्या ताईला संधी, तुम्ही बसा आपल्या कामात लागा.
बसणार.
साहेब,
आता
चार पाच लोकांनी साहेब पण घ्या.
आता ते ठेवून द्या. मला असं वाटतं लिहावं लागेल.
पुरुष, ओबीसी पुरुष.
चार.
सभापती, सभापती. दिवे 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 निघाले, ओबीसी पुरुष. तेच आरक्षण आहे ना? चांगलं आरक्षण निघलं की.
आता या राहिलेल्या ज्या पाच आहेत त्या सर्वसाधारण आहेत.
महिला
त्याच्यामध्ये महिला आरक्षण आता आपल्याला काढावं लागेल दोन.
पंचायत समिती, पंचायत समिती आरक्षण.
एक ओबीसीचं आलं, एक अनुसूचित जातीचं आलं आणि एक आता आपल्याला दोन आपल्याला काढावे लागतील.
गण ओबीसी पुरुष. सभापतीचं बी आरक्षण तेच निघाले, पुरुष त्यांचे.
त्याच्यामध्ये दोन महिला
दोन काढावे लागतील म्हणजे चार झाल्या 50%च्या
हॅलो. हां, गण दिवे ओबीसी पुरुष. भिवडी मी फार अर्धा तास.
अजून आहे तिथं.
ठीक आहे, ते काय
SC महिला, SC महिला
महिला चार, आठ मधल्या 50% म्हणजे चार.
तीन गेले.
50-50 होते बरोबर, 50-50 होते बरोबर.
हा, येस.
अजून तीन आहेत. अरे आपल्याकडे महिला पुरुष काही गॅरंटी नाही.
कोणाला जर हे करायचं असेल तर करू शकता बरं का.
कोणाला करायचं असेल तर करू शकतो, म्हणजे असं नको वाटायला.
दोन महिला निघाल्या.
यांच्या पद्धतीने शेतकरी.
गण आरक्षण.
हे महिलेसाठी राहणार आहे.
आता ही चिठ्ठी सर्वसाधारण महिला
सर्वसाधारण महिला.
कोळविहिरे.
बस.
चला सभापती बोला. अतुल शेठ बोला की.
हा. काय नाही, काय नाही.
नाही ना?
शुभेच्छा आहेत आमच्या. लढेल त्याला.
दुसरा.
एक.
तरी महिलेचे सही घे पोळवीरे काकीने सही घ्या, महिलांनी घ्या.
नाही नाही, एवढ्यातच मग गेमच.
थांबा जरा ते.
लय चुरस शेण बिन.
ही सॉरी, सर्वसाधारण महिला गराडे.
गराडे.
महिला, सर्वसाधारण महिला.
हे बाबा,
झालं की काय?
नाव बी टाकायचं.
हा आहे की तुमच्या मागे की नाही? पुरुष पाहिजे.
अजून आता गाडीवाल्याच्या सह्या घे की तिकडे बदलत बघ. महिला महिला.
महिला आली महिला.
उरलेले तीन जे आहेत ते सर्वसाधारण.
ते सर्वसाधारण झाले.
आता अशा
मग त्याच्यात कोणी उभं राहू
बेलसर
पद्धतीने
शकतं, पुरुष, महिला, सर्वसाधारण.
तुमचा गण सर्वसाधारण.
अशा पद्धतीने आपल्या एक मिनिट आहे.
बेलसर माळशिरस.
निराश्रित तक्रार हे अनुसूचित जाती महिलासाठी, त्यानंतर भिवडी हे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी, दिवे हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, गराडे हे सर्वसाधारण महिलासाठी आणि कोळविहिरे
हा.
महिला, ओबीसी महिला,
हे सर्वसाधारण महिलासाठी आणि उर्वरित माळशिरस, बेलसर आणि वीर हे सर्वसाधारणसाठी.
ओबीसी महिला. नाही ना, कोणतं ओबीसी ओपन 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 ओपन.
चहा काय आला नाही बरं का?
सगळ्यांचे.
नाही,
कुठल्या अमृततुल्य म्हणजे.